ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे, त्याचबरोबर जलसंधारण राज्यमंत्री, अन्य वरिष्ठ अधिकारी या सर्वांचं मी आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, ग्रामीण भागाचा कायापालट करण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून एक महत्वाकांक्षी असे ग्राम सामाजिक परिवर्तन अभियानाच्या ग्रामीण विकास फेलोशिपचा शुभारंभ आज आपण येथे करणार आहोत. अनेकांनी पुढे येऊन आपलं योगदान दिलेलं आहे. माननीय मुख्य त्या आव्हानाला अत्यंत उत्तम प्रतिसाद कॉर्पोरेट कंपन्या यांनी देऊन सहभागी झालेले आहेत. ही आपल्यासाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. या कॉर्पोरेट क्षेत्रातील ही संस्था उभी राहिली आहे. या फाउंडेशनच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना आणि अन्य मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी प्रारंभी राज्यमंत्री माननीय दादाजी भुसे, सामाजिक न्यायमंत्री माननीय दिलीप कांबळे, मुख्यमंत्री कार्यालयाचे अपर मुख्य सचिव माननीय प्रवीण परदेशी, ग्रामविकास विभागाचे सचिव माननीय असीम कुमार गुप्ता, यशदाचे महासंचालक माननीय श्री आनंद लिमये, ज्येष्ठ समाजसेवक माननीय पोपटराव पवार या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या अभियानाचा इथे शुभारंभ होत आहे. ग्राम सामाजिक परिवर्तन अभियान ग्राम विकास फेलोशिप कार्यक्रमाचा शुभारंभ आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये करत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गिरीशजी बापट व अन्य मान्यवर, सर्व मान्यवरांचं मी आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा. धन्यवाद सर. या सत्कारानंतर
रुरल डेव्हलपमेंट फेलो, ग्राम विकास फेलोज म्हणून आपण संबोधित करतोय. आणि दर यावर्षी 9.4% आहे, जो चीनचे तुलनेत आहे. देशातला सर्वात औद्योगिक विकसित देश आहे. एका बाजूला एवढा वेगाने औद्योगिक आणि शहरी विकास होत असताना बालमृत्यूचा दर
यांनी कनेक्टिव्हिटी द्यायची, त्यांच्या कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आज आपल्याला जर मोठ्या प्रमाणात सर्व प्रकारच्या सेवा त्या ठिकाणी पोहोचवता आल्या तर त्यातनं मोठी ऑब्जेक्टिव्हिटी तयार होते. मगाशी कोणीतरी विचारलं की इतक्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आहेत, ते प्रॉब्लेम्स काय आहेत? ते प्रॉब्लेम्स लाईव्हलीहूडचे आहेत, ते गरिबीचे आहेत. शेवटी या सगळ्याच्या मुळाशी काय आहे? याच्या मुळाशी गरिबी आहे, व्यसनाधीनता आहे. आत्ताच अण्णा मला सांगत होते की आदिवासी गावांमध्ये दारूचा फार मोठ्या प्रमाणात व्यसन आहे आणि आत्ताच अण्णांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आम्ही गावाला दारूमुक्त करण्याकरता एक अतिशय चांगला कायदा तयार केला आहे. खरं म्हणजे त्या कायद्याचं जरी आपण गावामध्ये योग्य प्रकारे गावातल्या लोकांना त्या ठिकाणी त्याच्या संदर्भातली जाणीव जागृती केली तर गाव स्वतः ठरवेल. खरं तर माझं मत असं आहे, अनेक वेळा लोक म्हणतात तुम्ही दारूबंदी करणार आहे का, दारूबंदी करणार आहे का? दारूबंदी करणं हा देखील एक उपाय आहे, पण त्यापेक्षा महत्वाचं काय आहे की लोकांना व्यसनापासून दूर नेणं. कारण ज्यावेळी आपण केवळ फोर्सफुल दारूबंदी करतो त्यावेळी कुठून तरी इलिसिट दारू आणून पिणारे देखील लोक आपल्याला पाहायला मिळतात, त्यातनं अवैध धंदे होताना देखील मिळतात. पण ज्यावेळी एक गाव पूर्णपणे त्या ठिकाणी निर्णय करतं की नाही, आमचं गाव व्यसनापासून दूर न्यायचं आहे, आमच्या गावात दारू नको आहे, आमच्या गावामध्ये कोणी दारू पिणार नाही, आणि असा निर्णय करून ज्यावेळेस गाव दारूपासून दूर होतं त्यावेळी खऱ्या अर्थानं खरी दारूबंदी होते. ती दारूबंदी ही शाश्वत दारूबंदी असते आणि त्या दारूबंदी करता कुठलाही पोलीस पाठवावा लागत नाही, स्वतः आपलं गाव आपल्या गावाला दारूपासून व्यसनापासून मुक्त करतं. हा जो काही भाव आहे, हे जे काही तत्व आहे, हे तत्व, ही जी काही ताकद आहे, ही ताकद जर आपल्याला त्या ठिकाणी एकत्रित करायची असेल, संघटित करायची असेल तर त्याकरता ही सरकारची मशिनरी, हे प्रायव्हेट सेक्टरचं नॉलेज आणि त्या गावामध्ये त्या गावातला पुरुषार्थ जागृत करून तिथल्या लोकांमध्ये एक क्रेडिबिलिटीची भावना तयार करायची, विश्वासार्हतेची भावना तयार करायची, ती भावना तयार करणारे आमचे परिवर्तनाचे दूत हे जर सगळे एकत्रित आले तर खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे, खरं म्हणजे आपण ज्या वेळेस त्या ठिकाणी जातोय, 2 वर्षाकरता तुम्ही जाता, अनेक संकल्पना तुम्ही मनामध्ये घेऊन जाणार असाल. अनेक आपल्यापैकी लोक असे असतील की ज्यांनी फार जवळून फार काळ काही ग्रामीण जीवन बघितलेलं नाही आहे. कुठल्याही प्रकारच्या संकल्पना मनामध्ये घेऊन जाऊ नका, अतिशय निर्मळ मनाने जा. इतक्या वर्षातला माझा ग्रामीण भागातला अनुभव आहे की सच्च्या माणसाला त्रास होत नाही आणि लुच्च्या माणसाला ते सोडत नाही. त्याच्यामुळे गावात आमचे रुरल फेलोज, खरं म्हणजे रुरल फेलोज म्हणण्यापेक्षा मी त्यांना परिवर्तन दूत म्हणेन, असे आमचे सगळे परिवर्तन दूत आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज आपण खऱ्या अर्थानं देशातला एक अतिशय अभिनव अशा प्रकारचा प्रकल्प सुरू करतोय. ज्यावेळी राज्याच्या ग्रामीण भागाची संपूर्ण परिस्थिती मी बघितली त्यावेळी एक प्रश्न मला सातत्याने भेडसावतो. शासनाच्या योजना खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुलगा जन्माला आला किंवा मुलगी जन्माला आली तर योजना आहे, त्यांच्या लसीकरणाची योजना आहे, त्यांच्या पूरक पोषण आहाराची योजना आहे, मातेच्या संगोपनाची योजना आहे, शिक्षणाची योजना आहे. म्हणजे जन्मापासून मरणापर्यंत शेतकरी असेल, शेतमजूर असेल, रेशनची असेल, जन्मापासून मरणापर्यंत आपल्या जीवनाचं एकही अंग असं नाही की ज्या अंगाकरता राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची योजना नाही, ज्याच्यावर राज्य सरकार किंवा केंद्र सरकार पैसा खर्च करत नाही, तरी देखील 70 वर्षानंतर आमच्या गावांमध्ये गरिबी काय, आमच्या गावांमध्ये मागासलेपण काय, आमच्या गावांमध्ये आजही विषमता काय, आणि या प्रश्नाचं उत्तर खऱ्या अर्थानं जेव्हा शोधण्याचा मी प्रयत्न केला त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की प्रयत्नांमध्ये कमतरता नाही आहे, पण त्या प्रयत्नांची जी दिशा आहे ती दिशा मात्र एकत्रितपणे एक दिशा अशा प्रकारे जे काम केलं पाहिजे त्या प्रकारचं काम काही होताना दिसत नाही. आणि म्हणून खूप योजना आहेत, खूप पैसा खर्च होतो आहे.